20 हजाराची लाच घेताना महिला पोलीस एसीबीच्या जाळ्यात. Anti corruption breaking. 20 हजाराची लाच घेताना महिला पोलीस हवालदार अँटी करप्शनच्या जाळ्यात. कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात गुन्हा दाखल असलेल्या तक्रारदार व त्यांचे तीन इतर नातेवाईक यांना अटक न करण्यासाठी बारामती पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार यांनी 1 लाख रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 20,000 रुपयांची लाच स्वीकारत असताना सदर पोलीस कर्मचाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक पथक एसीबीनं सापळा रचून अटक केली आहे. अंजना बिभीषण नागरगोजे, वयवर्ष 38, राहणार बारामती, पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपी महिला पोलीस हवालदाराचं नाव आहे. याबाबत बारामती पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात 39 वर्षीय व्यक्तीनं तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलीस हवालदार अंजना नागरगोजे यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार व त्यांची पत्नी, सासू, सासरे व मेहुणा यांच्या विरोधात त्यांच्या मेहुण्याच्या पत्नीनं बारामती पोलीस ठाण्यात कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दिली होती. त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु या गुन्ह्यात तक्रारदार यांना महिला पोलीस हवालदार अंजना नागरगोजे यांनी तक्रारदार व त्यांचे तीन इतर नातेवाईक यांना गेट जामीन देऊन अटक न करण्यासाठी 1 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती तक्रारदार यांची पत्नी व त्यांचे सासू सासरे या चार आरोपींसाठी प्रत्येकी 5,000 रुपये याप्रमाणे एकूण 20,000 रुपये लाचेची मागणी करण्यात आली. तक्रारदार यांनी याबाबत एसीबीकडे फोनद्वारे माहिती देत तक्रार दाखल केली. त्यानुसार एसीबीच्या पथकानं बारामती इथं जाऊन समक्ष भेटून पडताळणी कारवाई केली. यावेळी पोलीस हवालदार नागरगोजे यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे कारवाई न करण्यासाठी 20,000 रुपये लाच मागितल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार एसीबीचे पथकानं सापळा रचून आरोपीस रंगेहात पकडले. एसीबीचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित कारवाई करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त दयानंद गावडे यांनी दिली आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.